Comedy Bite.
या गोवाला ना मला फोन केल्याशिवाय निजूच नाही ये. हॅलो, हा बोल Nakhwa बोल.
अरे लफड झायलंय.
हा, तुम्ही पोऱ्यांची लफडी करा न मग अर्खले की माना कॉल करा.
ए, तसं नाही.
लफडी करतास तो माना नाही सांगास.
अरे अरे, तू ऐकून घेशील का पहिल्या?
माना सांग, कोणशी पोरी आहे ती?
अरे.
Nakhwa, नाखविनीला माहित आहे का हे सगळं लफड्याचं?
अरे चुपन चुपन, पहिले ऐकून तरी घे काय झालंय.
हा बोल, काय सांगते?
अरे मी लटकलोय.
काही टांगाला गेलता?
अरे तू निवात ऐकशील का पहिले काय झालंय ते?
हा हा, बोल बोल बोल.
अरे मी ते Singapore ला अडकलोय.
काय, Singapore ला? Nakhwa, अशी मस्करी करू नको हं.
कंची मस्करी? अरे ते माझीच लागली.
काय?
वाट वाट लागली माझी.
Nakhwa माना सांग, पण तू तटे कसा पोचला?
अरे मी न माझी बायको शनी शिंगणापूरला जावायला निघालतो.
काय, शनी शिंगणापूरला? शनी शिंगणापूरला जायला तुम्हाला बशीन जावाचं असेल का नाही? बसून काय तुला Singapore ला सुरलं का?
ए हिरवा पोपट, पहिले ऐक ना काय सांगते ते. अरे बसशील नाही, इवानाशीन.
काय?
अरे आम्ही boarding pass घेतले, मग मी नाखवीला सांगितलं की तू boarding pass घेऊन जा, immigration क्लिअर कर ना, इवानाच्या गेट खाली बस, मी जरा संडासला जाऊन येते.
मग?
पण मी जेव्हा संडासा म्हणना गेट खाली गेलो, तैला बायको नव्हती.
काय गेली मग?
मला वाटलं का इवानामनी पाणी गेले असेल, ते मी गेलो इवानामनी. मी माझ्या सीटवर जाऊन बसलो, पण माझी मेरच्या सीटवर होती ना ती.
असं?
मग मला वाटलं का ती संडासला पण गेली असेल इवानामनी, ते मी बसलो माझ्या सीटवर न माझी नीज लागली न जवळ डोला उघडला ना बघिते ते मी Singapore ला पोचलोय.
तू काहीतरी जा, त्याची मला काय परवा नाही, पण माझी नाखवीन काही गेली?
हे.
काय मग नाखवीन काही गेली?
ती शनी शिंगणापूरला पोचली.
काय, एकटीच?
मग सचिनला फोन नाही केला?
म्हणजे?
म्हणजे तिला हरला जावाला.
काय गरज नाही, तिचा मामूस गेला हराला, ती येईल घरा. तिचं सोर पहिले माझं बघ, मी कलवायला.
नक्की काय झालंय?
अरे मापर विजा नाही.
मग त्यांना सांग, ते तुला परत पाठवितीन.
पण परत कोणाला येवाचं आहे?
काय म्हणजे?
अरे म्हणजे आता आयडूस आहे की नाही, ते जरा Singapore फिरून घेते. हा.
अरे पण विजा?
immigration वाले काय बोलले का, आम्ही तुला अन्न विजा देत आहो, पण त्याला 2 दिवस लागतील. मग त्यासाठीच मला त्यांतून या कोणत्या हॉटेलमध्ये ठेवलंय 2 दिवसासाठी.
मग बरं आहे.
अरे काय बरं आहे, मी या हॉटेलमधनं बाहेर नाही जाऊ शके. म्हणजे 2 दिवसासाठी हॉटेलमध्येच ठेवायचं. त्यामध्ये विजा मिळाला ते ठीक, नाही मिळाला मग काय, मला घरा पाठवितील.
Nakhwa, बाहेर नाही जाऊ शकेस, पण आतमध्ये मज्जा करू शकतेस का नाही?
म्हणजे?
अरे Nakhwa, हॉटेल मध्ये तू काहीतरी मागू शकतेस खावाला, न भारी भारी दारू मागू शकतेस पिवाला.
अरे हो, हे बरोबर आहे. म्हणजे तसा सगळा खर्च त्यांचाच आहे. हो, हे बरोबर आहे.
मज्जा करून घे.
चालेल. हं, चल आता ठेव, टाइम नको खराब करू माझा. चल हा.
Hello sir.
Hello, हा room service.
How may help you?
जासला English. ए तू मराठी नो टॉकिंग? अरे मराठी टॉक ना.
Yes sir, मला मराठी येते. I can speak Marathi sir.
हा, अरे अरे मग मराठीन बोल.
Sir, पहिलं तुम्ही तरी बोला.
काय?
बोला sir, how may help you? म्हणजे मी तुम्हाला कशा प्रकारे मदत करू शकतो?
मना दारू पाहिजे.
आमच्याकडे गावठी दारू मिळत नाही. No, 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 no.
ए, काय गावठी पिणारा वाटलो का मी? माना विस्की पाहिजे, विस्की.
आहे ना सर, बोला ना, तुम्ही कुठनी पिणार?
कोणची आहे तू बर?
सर, आमच्याकडे ग्लॅनफिडिच आहे.
ए, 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 शेवी नाही देवाची, शेवी नाही देवाची.
सर, मी तुम्हाला शिवी नाही दिली. No, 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 no.
मग हे काय फाडी काय काय बोलतेस काय? हा.
Sir, मी ग्लॅनफिडिच बोललो.
नाही, नको नको, ती नको. नाही, बोलतस काय वाटते ती, नको नको. वेगळी कोणशी आहे का तू पर?
सर, दिवार पण आहे आमच्याकडे.
ए, मला पिक्चर नाही बघायचा, मला दारू पिवायची आहे. दारू दारू सांग कोणती तरी.
सर, ही दारूच आहे.
नको नको, येऊ नको. हे दारू कमी न भीत जास्ती वाटते, नको. एक काम करते, दुसरी तिसरी सोड, आपला ब्रँड आहे का आपला ब्रँड?
सर, आम्ही तुमच्या जोडला कधी प्यायला बसलो नाही ना, म्हणून तुमचा ब्रँड आम्हाला माहीत नाही सर.
अरे आई बी आहे का?
सर, आई बी नाही आणि बापूस बी नाही.
मै गोरी गोरी कोणाची?
काय?
अरे अरे, म्हणजे ही गोऱ्यांची दारू कोण पिवायचं आहे? अरे, आपला गावठी ब्रँड कोणता असेल ते सांग म्हणा. आ? एक तू काम कर. हॅलो.
Hello, Nakhwa.
हा.
You don't get visa.
काय म्हणजे?
No visa for you.
काय, विजा नाही मिळाला? Hello, hello, hello. असलं ठेला. आता कोण आहे ना?
हॅलो सर, तुम्हाला विजा मिळाला नाही. तुम्हाला आता ताबडतोब इंडियाला जावं लागेल.
अरे पण मला विजा नाही का मिळाला?
सर, तुमचं नाव प्रवीण बोनसे आहे का?
ए, भोंडसे तुझा बापूस. अरे मी भोंडसे नाही, मी नितीन Nakhwa आहे.
सर, तुमचा boarding pass प्रवीण बोनसेशी बदलला म्हणून तुम्ही Singapore ला आले.
अरे हा, जेव्हा मी इंडियाला Airport ला होतो तेव्हा संडास म्हणी एके माणसाशी पाहिलो तू, त्याशीनच माझा boarding pass बदलला वाटतंय. हा.
सर, म्हणून तुम्हाला विजा भेटला नाही.
म्हणजे मला खरंच जावाचं हो घरा?
हा सर, ते पण आताच.
एक बॅग ते.
सर, हे तुमचं बिल.
ए, माझं बिल? ए, मी काही गेलो नाही, काय घेतलं नाही, माझ्याकडनं बिल?
सर, इथे जे तुम्ही खाल्लं पिल्लं, जे रंग उधळले.
काय?
म्हणजे तुम्ही इकडे राहिलात त्याचं बिल.
अरे पण रेवा खावाचं सगळं ते immigration वाल्यापर्यंत होतं ना, ते पैसे देतील?
सर, ते फक्त श्युरण देतात. सर, 2 दिवस इकडे आणून ठेवतात आणि मग घरी जायला सांगतात. त्यामध्ये आमचा फायदा होतो.
मग असं आहे ते मी नाही पैसे द्यावाचू त्यापुरुष मग.
सर, तुम्ही जर बिल भरलं नाही तर पोलीस तुम्हाला घेऊन जातील आणि जाम तुडवतील इथे.
अरे बापरे, कवरे जायले?
सर, 1,25,000 बिल झालंय तुमचं.
हा, किती?
1 लाख 25. सर, तुम्हाला उचलून मी गाडीमध्ये ठेवीन, पण त्याचे 10,000 एक्स्ट्रा लागतील.
नाही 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 नाही, मी जागा आहे, मी जागा आहे. असलं 1,25,000चा फटका लागला ह्यो. शे, हे कच्चे काय आयलू. अरे देवा. तर भावांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल ते मग लाईक करा, शेअर करा न खाली जे लाल कलरचं सबस्क्राईब बटन दिसतंय ना ते दाबा न बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे जर आम्ही व्हिडिओ टाकली की लगेच तुम्हाला ती तुमच्या मोबाईलमध्ये मिळेल. मग आता काय, स्वतःची काळजी घ्या, कळलं ते बीजा व्हिडिओ येवाच्यान. मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.